माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मुलीस जिवे मारून आईने गळफास घेऊन संपवले जीवन. मंगळवेढा तालुक्यात उडाली खळबळ. स्नेहाची तिची 4 वर्षाची मुलगी मैथिली हिला जिवे मारून मंगळवारी सकाळी 8 पूर्वी आईवडिलांच्या घरी स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याची खबर चन्नप्पा देवपुरे यांनी पोलिसात दिली. 2 वर्षापासून स्नेहा ही आईवडिलांकडेच राहत होती. डोणज येथे आईने आपल्या 4 वर्षीय मुलीस जिवे मारून स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेमुळे मंगळवेढा तालुक्यात एकच खळबळ उडाली असून या घटनेची नोंद मंगळवेढा पोलिसांमध्ये झाली आहे. दरम्यान आत्महत्येचे कारण अस्पष्ट असल्याने पोलिसांनी व्हिसेरा राखून ठेवला आहे. स्नेहा श्रीधर तेली, वय वर्ष 25, ही 1.5 वर्षांपासून आपल्या ते पतीपासून दूर माहेरी राहत होती. स्नेहाने तिची 4 वर्षाची मुलगी मैथिली हिला जिवे मारून मंगळवारी सकाळी 8 पूर्वीच आईवडिलांच्या घरी स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याची खबर चन्नप्पा देवपूर यांनी पोलिसात दिली. गेल्या 2 वर्षांपासून स्नेहा ही आईवडिलांकडेच राहत होती. बोराळे बीटचे पोलीस हवालदार नवले या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.